संतोष देशमुख प्रकरण सुरेश धस यांनी सुरुवातीपासूनच लावून धरलं होतं, पण मध्यंतरी जेव्हा सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांची भेट झाली तेव्हा मात्र प्रकरणाला वेगळंच वळण मिळालं. या भेटीनंतर धस पण शांत झाले. एवढंच नाही तर ज्या बीड पोलिसांचे गुन्हे धसांनी बाहेर काढले त्याच पोलिसांना आता आपण माफ करूयात असं म्हणतानाचा धस यांचा व्हिडिओ देखील व्हायरल होत होता आणि त्यानंतरच धस मॅनेज झाले अशा चर्चा माध्यमांमध्ये होऊ लागल्या होत्या. पण त्यानंतर मुंडेंची तब्येत ठीक नव्हती म्हणून त्यांना भेटायला गेलो होतो असं म्हणत धसांनी आपल्यावरील आरोप फेटाळून लावले आणि आता पुन्हा धस यांनी धनंजय मुंडेंविरोधात भूमिका घेतली आहे. पण धस यांचं हे पुन्हा बीड प्रकरणात ऍक्टिव्ह होणं आणि मुंडेंविरोधात बोलणं हे फक्त एक नाटक आहे असा आरोप संजय राऊतांनी केलाय. राऊत असं म्हणत असले तरीही धसांनी मात्र 4000 पानी कागदपत्रांचे गाठोडे दाखवत त्यांनी आष्टी येथे पत्रकार परिषद घेतली. त्यात त्यांनी तत्कालीन कृषी मंत्री मुंडेंच्या वरदहस्ताने कृषी विभागात तब्बल 300 कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचा दावा केलाय. यातील खळबळजनक आरोप म्हणजे कृषी विभागातील कृषी सहाय्यक ते उपसंचालक पदापर्यंतच्या बदल्यांसाठी 100 कोटी रुपयांची तडजोड करण्यात आल्याचं देखील धस यांनी म्हटलंय. त्यांनी अधिकारी आणि कर्मचारी अशा 75 पदांच्या नावांसह बदल्यांचे रेट कार्ड जाहीर केलंय आणि महत्वाचं म्हणजे धनुभाऊंच्या विश्वासातील माणसानेच हे सर्व रेकॉर्ड सुरेश धस यांना दिले आहेत असं म्हटलं जातंय. कदाचित ती 4.5 तासांची धस आणि मुंडे भेट झाली तेव्हा हाच घोटाळा भेटीमागचं कारण तर नसेल ना? धनंजय मुंडेंच्या विश्वासातील कोणता माणूस फुटला असेल का? सुरेश धस मुंडेंविरोधात लढण्याचं नाटक करतायत? या सर्व प्रश्नांची उत्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Dhananjay Munde यांना अडचणीत आणणारे एका मागोमाग एक आरोप सुरेश धस यांनी सुरुवातीपासूनच केलेत, पण आता मात्र फक्त आरोप केले नाहीत तर थेट बदल्यांसाठीचा रेट कार्डच सुरेश धस यांनी आष्टीत पत्रकार परिषद घेत जाहीर केलाय. कोणत्या पदाच्या बदलीसाठी किती रुपये रेट ठरला होता, dhananjay munde यांच्या वाट्याला किती रक्कम येत होती, याचे सर्व आकडे सुरेश धस यांनी बाहेर काढलेत आणि पुन्हा एकदा मुंडेंविरोधात हल्लाबोल करायला सुरुवात केली आहे. या आधीचे आरोप काय कमी होते, त्यात अजून एक भर सुरेश धस यांनी पुन्हा टाकली आहे. पीक विमा घोटाळ्याच्या आरोपांवरून आधीच मुंडेंविरोधात राजकारण तापलेलंच आहे, तोपर्यंतच मुंडेंनी बदल्यांमध्ये देखील पैसे खाल्ल्याचा गंभीर आरोप धसांनी केलाय. त्यामुळे आधीच अडचणीत असलेल्या धनुभाऊंना अजून एक मोठा धक्का बसलाय. मुंडे कृषी मंत्री असताना त्यावेळी कृषी विभागातल्या पदोन्नती, बदल्या आणि कर्मचाऱ्यांच्या गैरव्यवहाराच्या चौकशा बंद करण्यासाठी देखील मोठ्या प्रमाणात रक्कम वसूल केली होती. कोणत्याही पदासाठी स्वतःच्या जिल्ह्यात किंवा तालुक्यात बदली करण्यासाठी आणि मंत्री स्तरावर होणाऱ्या बदल्यांसाठी कमीत कमी 2.5 लाख रुपये द्यावे लागत होते. तर पदोन्नतीमधील ज्या अधिकाऱ्यांची चौकशी सुरू आहे त्या चौकशा बंद करण्यासाठी 25 लाख ते 1 कोटी रुपये घेतले जात होते. या सर्व पदोन्नती आणि बदली या नियमबाह्य पद्धतीने करूनच कर्मचाऱ्यांना पदस्थापना दिली जात होती. वास्तविक पाहिलं तर नागरी सेवा मंडळाच्या शिफारशीशिवाय या बदल्या करता येत नाहीत, परंतु dhananjay munde यांनी 70 ते 80% बदल्या या स्वतःच केल्या आहेत. या सर्व बदल्या आणि पदोन्नतीमध्ये तत्कालीन कृषी मंत्री dhananjay munde, कृषी विभागातील अधिकारी प्रशांत भामरे व रविकिरण पाटील यांचा समावेश आहे. त्यासाठी त्यांनी कृषी आयुक्तालय स्तरावर व संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ठराविक एजंटची नेमणूक केली होती. प्रशांत भामरे व रविकिरण पाटील यांचे CTR report आणि वैयक्तिक कार्यालयीन व दूरध्वनीचे डिटेल्स आणि व्हॉट्सअपवरील कॉल याची संबंधित कंपनीकडून माहिती मागवल्यास सर्व एजंटची नावं बाहेर पडतील. बदल्यांच्या संदर्भातील हा 100 कोटींचा भ्रष्टाचार कोणत्या पदासाठी किती आकारला जायचा याची संपूर्ण माहिती dhananjay munde यांच्याच विश्वासू माणसांनीच आपल्याला दिली अशी कबुली स्वतः धस यांनी दिली आहे. यामध्ये तत्कालीन कृषी उपसचिव संतोष कराड, भामरे आणि पवार यांचा समावेश आहे. शेतकऱ्यांची तसेच क्षेत्रीय अधिकाऱ्यांची कोणतीही मागणी नसताना खरेदी करण्याचा निर्णय घेतला, एकाच दिवशी प्रस्ताव पाठवला आणि त्याच दिवशी GR निघाला, हे सर्व डीबीटीने द्यावे असे तत्कालीन सनिधी अधिकारी प्रवीण गेडाम यांनी सुचवलं होतं. मुख्यमंत्री यांनी दिलेल्या मान्यतेनुसार उपसचिव संतोष कराड यांनी नॅनो युरिया, नॅनो DAP आणि गोगलगाय प्रादुर्भाव रोखण्यासाठी अग्रिम देण्यात यावा असे आदेश काढल्याची माहिती आमदार धस यांनी दिली आहे. वाल्मिक कराड यांनी निविदा ठरवल्या. वाल्मिक कराड हे राज्याचे बाप होते का? महाराष्ट्रात ठराविक एजंटची नेमणूक केली होती. या सर्वांची CDR काढा. 100 कोटींपेक्षा अधिकचा भ्रष्टाचार यात केलाय. वाल्मिक कराड जिल्ह्याचे बाप वाटत होते, मात्र निविदा काढण्यात देखील तो बाप होता असा टोला सुरेश धस यांनी लगावलाय. अक्काचे कार्य फक्त बीड जिल्ह्यापुरतेच नव्हते तर संपूर्ण महाराष्ट्रभर होते. आता कागदाचा लढा चालू द्या, आता खटला करा, पण मी माघार घेणार नाही. हा सगळा एकूण 300 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झालाय. dhananjay munde म्हणतात अंजली दमानिया यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा करणार, पण मी म्हणतो त्यांनी माझ्यावर खटला दाखल करावा असं सुरेश धस यांनी मंत्री धनंजय मुंडेंना चॅलेंजेस दिलंय. आता धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्याचा सर्वस्वी अधिकार हा उपमुख्यमंत्री अजित पवार यांचाच आहे. अजित पवार उपमुख्यमंत्री असताना त्यांनी स्वतः राजीनामा दिला होता. सिंचन घोटाळ्याचे आरोप झाल्यानंतर आम्ही स्वतः पाहिलंय की अजित पवार यांनी राजीनामा दिला होता. मग dhananjay munde का देत नाहीत असा सवालही आमदार धस यांनी उपस्थित केलाय. याशिवाय धस यांनी उपमुख्यमंत्र्यांवर देखील हल्लाबोल केला आहे. संबंधित घोटाळ्याची तपासून कारवाई करावी यासाठी भारतीय किसान संघाने देवेंद्र फडणवीस यांना पत्र दिलं होतं. मात्र वाल्मिक कराड यांनी हे पत्र फाडून टाकलं होतं. कृषी विभागाला चॅलेंज करतो, हे पत्र तुमच्याकडे आहे का असंही धस यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच याचं उत्तर द्यावं. भारतीय किसान सभेचे पत्र त्यांनी फाडून टाकले, त्यामुळे त्यांची नार्को टेस्ट करावी अशी मागणी आमदार धस यांनी केली आहे. तसेच CBI, ED, ACB यांच्याकडे याबाबतची सविस्तर तक्रार करणार आहे. dhananjay munde यांनी केलेल्या बदल्यांमध्ये 100 कोटींचा भ्रष्टाचार केलाय. बदल्यांसाठीचं रेट कार्ड त्यांच्या हाताखाली काम करणाऱ्यांकडेच सापडलंय. dhananjay munde यांच्याकडे सर्व वाटा जात होता असा गंभीर दावा आमदार सुरेश धस यांनी केला आहे. मध्यंतरी धस यांच्यावर बऱ्याच टीका होत होत्या. धस आणि मुंडे यांच्या 4.5 तासांच्या भेटीनंतर धस हे टीकेचे धनीच झाले होते. पण ती 4.5 तासांची भेट ही याच घोटाळ्याच्या सेटलमेंटसाठी झाली होती का असा प्रश्न आता विरोधकांमध्ये उपस्थित होतोय.
कारण या भेटीपूर्वी काही दिवस म्हणजे फडणवीस बीड दौरा करून गेल्यानंतर धस शांत होते. त्यानंतर ते बीड प्रकरणातून साईडलाईन झाले. नंतर मुंडेंची भेट घेतली आणि धस यांच्यावर आरोप प्रत्यारोप होऊ लागले. पण त्या भेटीनंतर देखील धस काही दिवस शांत झाले होते. पण आता अचानकच धस यांनी पुन्हा एकदा मुंडेंवर हल्लाबोल करायला सुरुवात केली आहे. त्यामुळे आता यावर माध्यमांमध्ये देखील वेगवेगळे तर्कवितर्क काढले जात आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? धस अचानकपणे मुंडेंवर पुन्हा का उलटलेत? तुमचं मत आणि अंदाज आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.